आई गावावरून मुंबईला आली. काय गं, काय करतेस? न्याहारी केलीस की नाही? काय मग येथेच राहणार शेतावर? असे इकडे मुंबईला कोण विचारायला नाही म्हणून कंटाळल्यासारखी दिसली. तिला विचारले, आई चल डॉक्टरकडे फिरून येऊया. तसा भारतीने नाश्त्यासाठी बनवलेले पोहे आवेग मी आणि आईने खाल्ले आणि माझ्या लाल राणीला घेऊन डॉक्टरकडे निघालो. माझ्या पुढे आई आणि तिच्या मागे मी, अशी डॉक्टरकडे जायला माझ्या आणि आईमध्ये चालायची स्पर्धा लागली. तशी डॉक्टरकडे एंट्री झाली, नंबर लावलेला. बघतो तर काय, आमच्या अगोदर लोक लाईनीमध्ये होते. मला असे वाटले आंघोळ करून नाश्ता न करता आल्यासारखे वाटले एवढ्या लवकर. मग आम्ही पण नंबर लावलेला. संध्याकाळी होती गटारी. भारतीला बोललो, आईला काहीतरी गटारीसाठी स्पेशल बनव. सकाळी डॉक्टरकडून आले तर लगेच तुरतुरी येईल. तर बघतो तर काय, गटारी एवढी दणक्यात नाही, कारण वडे मटणशिवाय गटारी अधुरी. मग काय, जे काय होते मटण, भाकरी, बिर्याणी त्याच्यावर पण ताण मार ताव मारलेला, कारण आता गणपतीशिवाय नॉनव्हेज खायला आणि बघायला पण मिळणार नव्हते.